नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण मोढवे या ठिकाणी आलेलो आहोत आणि याचं कारण आहे सूरज चव्हाण, जो बिग बॉसमध्ये आता सध्या धुमाकूळ घालत आहे आणि तो ज्या शाळेमध्ये थोडे दिवस का होईना शिकला, तर त्या शिक्षकांचं काय मत आहे, त्याच्या काय आठवणी सांगतायत सर, ते आपण पाहूयात. नमस्ते, Digital maharashtra news मध्ये सर्वांचं स्वागत. सूरज चव्हाण ज्या शाळेमध्ये शिकला त्या शाळेमधील शिक्षक सूरजबद्दल काय सांगतायत ते आपण जाणून घेऊयात. सर, काय सांगाल सूरजबद्दल?
सूरज आमच्या शाळेत शिकला आठवीपर्यंत. तो अगदी साधा होता तसा, परंतु त्याला शाळेची फार आवड नव्हती, शाळेची कमी आवड होती. मग घरची परिस्थिती असेल किंवा त्याचं बोबडं बोल असतील किंवा आपल्याला वाटतं हे जमणार नाही, त्यामुळे त्याला नको वाटायची शाळा. तो शाळेत सतत गैरहजर असायचा, मी शाळेत यायचाच नाही तो. परंतु आमचे सगळे शिक्षक, मी सगळेच आम्ही त्याला आणण्यासाठी गावात जायचो, पण तो घरी सापडायचा नाही. घरचे म्हणायचे तो घरी नाही, बाहेर गेला. मग मुलं सांगायची की तो तिथं आहे, इथं आहे. मग आम्ही त्याला त्या ठिकाणी पण शोधायला जायचो, पण तिथनं तो पळून जायचा आम्हाला पाहिलं की.
सूरजच्या शाळेतला अभ्यास कसा होता किंवा तो कसा होता अभ्यासात?
पाचवीला इथं प्रवेश घेतल्यानंतर असं नवीन विद्यार्थी म्हणून थोडा लाजरा बुजरा आणि त्याच्या वह्या वगैरे बघितल्या अभ्यास दिल्यानंतर, तर त्या वह्या कोऱ्याच असायच्या, काय लिहिलेलं नसायचं. मुळातच त्याला अक्षर ओळखच नव्हती चौथीपर्यंत. पाचवीत आल्यावर आम्ही शिकवण्याचा प्रयत्न केला अक्षर ओळख वगैरे, तर अभ्यासाच्या बाबतीत तो साधारण असा ज्याला शब्द वापरतात की हा ह्याच होता पूर्णपणे, की आवड नसल्यामुळं असू शकतं तसं. परंतु मग बाकीचं त्याचं जे काय असेल शाळेतलं येणं जाणं हे थोडंसं उपस्थितीच्या बाबतीत खूप हे होतं, कमी होतं.
कमी होता.
आम पाचवीचं वर्ग शिक्षक म्हणून मी आणि आमचे सहकारी आम्ही त्याला आणायला जायचो तिकडं घरी. तिथं घरी नसेल तर कुठं इकडं तिकडं फिरकायचा तो. कोण म्हणायचं चिंचा बोरायला गेला, रानमेवा गोळा करायचा, ही आवड त्याला होती. घरची परिस्थिती त्याला कारणीभूत ठरू शकते, त्याच्यामुळं तो तसा असेल. ती सवय लागलेली, त्या सवयीमध्ये तो तसं करायचा. परंतु साधारणपणे असा एक साध्या मनाचा आणि म मी म जसं म्हणतो की त्याचा जे डा डायलॉग आता प्रचंड महाराष्ट्रावर प्रसिद्ध आहे, तो पाचवीमध्ये एक मुलांची भांडणं चालली होती त्यावेळेस तो डायलॉग तो बोलला होता. म्हणजे नॅचरली त्याच्या मनातून तो आलेला असेल की त्याला कोणी शिकवलं नाही काय नाही.
काय वर्गात काय बोलायचा का तो?
हां, बोलायचा की बोल, त्याचे बोबडे बोल असायचे.
वर्गामध्ये बोलायचा?
तर बा मुलांच्या वादावादीमध्ये किंवा चेष्टा असेल, मस्करी असेल, बुक्की टेंगुळ काढील अशा प्रकारचा त्याचा एक डायलॉग असायचा त्यावेळेसचा. त्याला काय आपण कोणी दिलेलं नाही काय नाही, पण त्याच्या मनातून आलेला तो सुप्त गुण होता. आपल्याला पण वाटायचं हा पुढं काहीतरी होऊ शकतो, परंतु त्याला अगदी शाळेच्या बाबतीत शैक्षणिक नॉलेज आहे ते त्यावेळेस पण नव्हतं आणि अजूनसुद्धा त्याला फारसं आलेलं दिसत नाही.
सूरज बिग बॉसमध्ये चांगल्या पद्धतीने खेळतोय आणि त्याला सपोर्टही चांगला मिळतोय, काय वाटतं तुम्हाला?
सूरज तसा असा सामान्य विद्यार्थी, पण सूरजच्या बाबतीत सांगायला गेलं तर त्याची परिस्थिती बेताची असल्यामुळं त्याला शिक्षणाची खूप अनास्था होती. जरी शिक्षक त्याला आणायला जायचे असले तरी शाळा शिकण्याची त्याला अजिबात आवड नव्हती. पण त्याच्यामध्ये असणारा गुण जो आहे, उपजत जो गुण आहे त्याच्यामध्ये, त्या गुणांना त्यांनी प्राधान्य दिलं. जे माझं आहे ते खरं आहे आणि तेच मला शेवटपर्यंत यशाच्या शिखरावर पोहोचू शकतं, अशा पद्धतीची त्याची भावना होती. त्याच्या कामाबद्दल तो एकनिष्ठ आहे, प्रामाणिक आहे आणि त्याचे जे जे आत्ताचं जे यश आहे सूरजचं, ते सगळं त्याचं स्वतःचं यश आहे असं म्हटलं तर काय हरकत नाही. कारण सूरजनं सूरज घडला तो त्याच्या परिस्थितीनं घडला, परिस्थितीनं त्याला घडवलं आणि आणि आज तो य यशाच्या शिखरावरती पोहोचला. सूरजसारखे जे हुशार विद्यार्थी असतात ते सगळेच पुढं जातात असं नाही, पण सूरज हा सुद्धा असामान्य विद्यार्थीसुद्धा काय झाला आहे, ज जगाच्या नकाशामध्ये त्याने आपलं स्वतःचं नाव एक कोरून दाखवले, एक आदर्श निर्माण केला आहे की जरी मी कशामध्ये कमी पडत असलो तरी माझ्या स्वतःच्या कौशल्यावरती मी यशस्वी होऊ शकेन.
सर इकडून या, इकडून. शिकवायला होता ना, मग तुम्हाला कसा सूरजचा स्वभाव कसा होता शाळेमध्ये असताना?
हो. त्याचं जर पाहिलं ना तसं तर सूरज हा दिवसभर अकरा ते पाच कधी शाळा करत नव्हता.
हं.
जरी आम्ही पकडून आणला, आम्ही त्याच्या घरी जायचो, त्याला घेऊन यायचो, आमची कुठं चाहूल लागली तर काय काय टायमाला तो आम्हाला सापडत पण नव्हता.
हं. हं, हं.
म्हणजे भिंतीवरून उडी मारून कुणीकडे तरी जाणार, म्हणजे लपून बसायचा.
हं, हं.
पण असंच जर प्रत्यक्षात एखाद्या वेळा सापडला तर म्हणायचा, मी सर तुमच्या संग नाही येत, मग उद्या येतो मी, उद्या, आज येऊ शकत नाही. म्हणजे असे त्याची शाळा शिकण्याची अशी पूर्ण म्हणजे इच्छा नसायचीच. ॲक्च्युली तो खेळकर होता. त्याला खेळण्याचा म्हणजे नाद काय, गोट्या, विटूदांडू, दगड किंवा अशी जी वाचरड जास्त मुलं असतात त्यांच्यातनं फिरणे, किंवा वडा शेजारी असला वड्याला वड्यावरून फिरणे किंवा वड्या शेजारून फिरणे, पक्षी एखादा बघणे, म्हणजे अशी बाहेरची त्याला फार आवड होती.
हं. हं. शाळेची आवड कमी होती.
क शाळेची आवड कमी होती आणि त्याच्या या बाहेरच्या आवडीतूनच तो आता घडलेला आहे.
तर हे होते सूरज चव्हाण यांचे शिक्षक आणि त्यांनी सूरजबद्दल खूप चांगल्या आठवणी सांगितल्या. सूरजला असंच यश प्राप्त हो हीच शुभेच्छा.